दादा नमस्कार.
नमस्कार जी, माझं नाव तुषार वामन खिरटकर.
आपला संपूर्ण
अ, माझं तुषार कृषी केंद्र वरोरा चे संचालक आहो मी. अ, हे वाण आहे प्रिया. या प्रिया वाणचं जर आपण बघितलं तर अ, याची बोंडाची जी साईज आहे ही मोठ्या प्रमाणात आहे आणि जी बोंडाची सिरीज आहे ही जवळजवळ आहे. आणि जर आता आपण बघतो म्हटलं जर तिची म्हणजे अ, फु उमललेलं जे फूल आहे तर हां हां पद्धत आहे हे खूप चांगली आहे आणि वेचणीस खूप सोपं आहे आणि चांगलं झाड आहे.
बोंड फुटण्याची पद्धत
फक्त हे हायली मॅनेजमेंट, जिथं जमीन भारी आहे त्या जमिनीमध्ये हे आपलं वाण लावू शकतो आपण, नाही का. आणि याला जो डिस्टन्स आहे हे चार किंवा तीन बाय दोन या पद्धतीने लावावं लागेल आपल्याला. ठीक आहे.
रोगराईसाठी कसं वाटत आहे?
रोगराईसाठी चांगला आहे सर. सस
आजची तारीख जर बघितली आपली सोळा डिसेंबर आणि याही परिस्थितीमध्ये हिरवेगारपणा.
हो चांगला आहे, कारण की याच्या याच्यामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव फार कमी आहे सर.
हां हां
जो म्हणजे आपला चिकटा आहे, नाही तर आतापर्यंत चिकटा मारला असता याच्यावर, आहे ना.
हम्म. नियोजनातला प्लॉट असून सुद्धा फ्रेश आहे.
हो चिक हो नियोजन, नाही तर आतापर्यंत चिकटा मारला असता.
आणि हे झाड, हे एक झाड दाखवा आपल्याला. हा, म्हणजे झाडाची स्ट्रेंथ चांगली आहे.
चांगली आहे आणि झाड स्टर्डी नाही, म्हणजे मोडत नाही लवकर, हेवी झाड सहन करू शकते.
हम्म. हां हम्म. आणि आत्तापर्यंत उत्पादन जे आहे बबन भाऊ भोयरला यांना पाच एकरात पस्तीस क्विंटलचा उत्पादन निघून गेला आहे.
हो निघून गेला आहे तुमचं अपेक्षित अजून उत्पादन पंधरा क्विंटल किंवा हो पंधराच्या वरती जाऊ शकते, बोंडाची संख्या बघता, नाही का.
आता अपेक्षित उत्पादन साधारण पंधरा क्विंटलपर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. हम्म. आवडलं आपल्याला?
हो छान आहे.
पुढच्या वर्षी किती पाकेटचं नियोजन राहील आता दुकानातून, तरी किती राहील एक अंदाज आपण?
बघू सर, विकू शंभर शंभर दीडशे
हम्म. मागच्या वर्षी विकली होती का?
विकली होती मी, एक एक का दोन पो पोते विकले होते वाटते मी.
पोते विकले होते, आता डबल विकल, दोनचे चार पोते होतील.
हां हो शैलेश भाऊ पद्मा सर. हो हो
हम्म. चला धन्यवाद.
ठीक आहे.